नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुका शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. उद्यापासून नगर परिषदेच्या अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळं राजकीय हालचालीला आता जोरदार गतिमान या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. गेले 8 दिवस काँग्रेस पक्षाबरोबर त्यांची चर्चा जागा वाटपामध्ये सुरू आहे, पण अद्यापही अंतिम स्वरूप प्राप्त झालेलं नाही. चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. मात्र अमित उर्फ बंटी दुधाळ यांनी जत नगराध्यक्षासाठी या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली आहे. समजा काँग्रेसबरोबर युती न झाल्यास स्वतंत्रपणे 23 जागेवरती ते शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं उमेदवारी दाखल करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत गेले 8 दिवस मतदारांची चाचपणी प्रत्येक प्रभागामध्ये सध्या सुरू आहे. जतमध्ये एकूण 11 प्रभाग आहेत. 11 प्रभागामध्ये 23 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. एक नगराध्यक्ष आहे. एकूण 28,056 मतदान या जत शहरामध्ये आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं नगर परिषदेची तयारी केलेली आहे, आपण त्यांना विचारूया. दुधाळ साहेब, नमस्कार.
नमस्कार.
नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं आहे किंवा युती होते काय?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून आपल्या जत नगर परिषदेमध्ये जे बहुतांशी जे नागरिक आहेत त्यांना सांगू इच्छितो की जत नगर परिषदेमध्ये शिवसेना ठाकरे गट यामध्ये आपले उमेदवार 100% यामध्ये उभा करण्याच्या हालचाली आमच्या झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं जी महाविकास आघाडी महाराष्ट्र राज्यामध्ये जी आहे ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काँग्रेस असू द्या आणि शरदचंद्र पवार साहेब यांचा पक्ष असू द्या यांच्यासोबत आमच्या आघाडीच्या चर्चा आमच्या चालू होत्या. परंतु अद्याप जत शहरामध्ये काँग्रेस आणि शरदचंद्र पवार साहेब पक्षाची हे अजून कुठं तर आम्हाला ती चर्चा अजून आमच्यापर्यंत आलेली नाही. त्यामुळं आमची चर्चा फक्त काँग्रेससोबत या आमच्या काही पदाधिकाऱ्याच्या मार्फत चालू आहे. परंतु याचा अंतिम निर्णय आमचे पक्षाचे संपर्क प्रमुख माननीय नितीन बानगुडे साहेब तसेच माननीय जिल्हा प्रमुख आमचे संजय काटे सरकार हे आमचे अंतिम निर्णय घेणार आहेत. परंतु आम्ही आमच्या पक्षाच्या या स्थानिक इथल्या राजकारणामध्ये आम्ही आमच्या पक्षाचं उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील ह्या आमचा दृष्टिकोन बघण्याचा सर्वप्रथम राहिलेला आहे. आणि त्याचबरोबरीनं जत नगराध्यक्षपद ज्या पद्धतीनं मी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि पक्षाच्या माध्यमातून जो पक्ष आदेश देईल त्या पद्धतीने पुढची वाटचाल शिवसेना पक्षाची आमची ही चालूच राहणार.
सध्या काय म्हणजे चर्चा चालू आहे? महाविकास आघाडीचं काय युती होते किंवा वरच्या लेवलवर काय सुरू आहे सध्या?
नाही, आमच्यापर्यंत फक्त एवढ्या बातम्या आल्या की काँग्रेस पक्षासोबत चर्चा झालेली आहे, परंतु शरदचंद्र हो, आमची आमची जी शिवसेनेची तयारी आहे ती 100% आमची झालेली आहे.
तुमची तुमची तयारी ठेवा.
परंतु याचा निर्णय जो आहे, पक्षानं जर आदेश दिला तर महाविकास आघाडीसोबतच आम्ही जाणार आहे. जर पक्षानं आदेश दिला तर स्वतंत्र आम्ही लढण्याची आमची तयारी पूर्ण झालेली आहे.
कशी तयारी केली एकूण 23 नगरसेवक आहेत, 11 वार्ड आहेत. 11 वार्डामध्ये कशा पद्धतीने तयारी सुरू आहे तुमची?
यामध्ये सर्वप्रथम मी सांगतो की नगराध्यक्ष पदासाठी मी आज आपल्यासमोर जो उभा आहे तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आपल्यासोबत मी उभा आहे. आणि नगराध्यक्ष पदाबरोबरीनच जर पक्षाने आदेश दिला तर प्रभाग क्रमांक 5 या मतदारसंघातून मी तिथं देखील निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. आणि त्याचबरोबरीनं प्रभाग क्रमांक 3 असेल, प्रभाग क्रमांक 10 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, असे जिथं जिथं आमचं शिवसेनेचं प्राबल्य ह्या मतदारसंघावर आमचं जास्तीत जास्त लक्ष आम्ही केंद्रित केलेलं आहे. कारण जे आमच्या हक्काचे जे मतदार आहेत, जे शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे किंवा उद्धव साहेबांचे प्रेम करणारी ही जी जनता आहे, ज्या पद्धतीनं कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना जे काम केलं हे जनतेपर्यंत पूर्ण जनतेनं ते स्वीकारलेलं आहे, देशानं स्वीकारलेलं आहे. त्याच पद्धतीनं या जनतेमध्ये एक उद्धव साहेबांच्याबद्दलचा विश्वास आमच्या उमेदवारावर ठेवलेला आहे आणि तो उमेदवाराच्या मार्फत आम्ही पोहोचवण्याचं काम या काही प्रभागातून आम्ही 100% करणारच आहे.
तुमच्या शिवसेनेबरोबर सुद्धा शिंदे गटाने जोरदार शहरामध्ये तयारी सुरू केलेली आहे. त्यांची युती झालेली नाही, तेही स्वतंत्र लढतात. त्यानंतर अजितदादा गटही स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. मग अशा पद्धतीनं जर RPI असेल, RPI सुद्धा स्वतंत्र लढत आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, आता तो त्यांचा महायुतीचा जो फॉर्म्युला आहे तो त्यांच्या पद्धतीनं आहे. जर तसं बघायला गेलं तर भाजप, याच भाजपच्या या विधानसभेच्या निवडणुकीत जर आपण बघितला तर शिंदे गटानं देखील भाजपला बरीचशी मदत केलेली आहे, परंतु भाजपने सरळ सरळ फेटाळून लावलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये चित्र असं आहे की भाजप जिथं सत्ता असेल तिथं त्यांचं सर्वांचा वापर करून घेतात आणि नंतर वेळ पडला फेकून देतं. ही भाजपची नीती राहिलेली आहे. सर्वप्रथम आमचं एकच वाक्य आहे की भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणार आहोत, हे आमचं एक ध्येय आहे. परंतु जर आता तुम्ही म्हटलात तर शिंदे गट जर म्हटला असेल, RPI जर म्हटला असेल, हा त्यांचा महायुतीचा प्रश्न आहे. त्यांनी युती कशा पद्धतीने केली, कशा पद्धतीने त्यांना मागच्या इलेक्शनमध्ये त्यांना मदत झाली आणि त्याचा बिल जो खालचा तळागाळातला कार्यकर्ता असतो तो ह्याच उद्देशाने करत असतो की पक्ष पुढच्या वेळेस मला न्याय दिली ह्या अपेक्षेने करत असतो. परंतु त्या जर का भाजपने जर त्यांना जर वाऱ्यावर सोडलं तर तो त्यांचा अंतर्गतचा प्रश्न आहे, याविषयी काही आपण बोलणार नाही. परंतु महाविकास आघाडी कुठेतरी एकत्र राहिली पाहिजे, एकत्र जनतेसमोर आम्ही जाऊ, भले वेळ पडली तर एक दोन पावलं आपण मागे येण्याची तयारी प्रत्येक पक्षानं महाविकास आघाडीत घेतली पाहिजे. ही प्रामुख्याने भूमिका आमची एक मित्रपक्षातून एक लहान भावाच्या नात्यानं आमची प्रामुख्याने राहील.
जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याबरोबर काय चर्चा झाली का याविषयी तुमची?
आमच्या काही पदाधिकाऱ्याच्या मार्फत असू द्या किंवा आमचे काही हो, आमची थेट जी चर्चा झालेली आहे ती आमच्या एक
तुमचं थेट चर्चा नाही? ते काय सकारात्मक आहेत काय?
सकारात्मक दादाने एक पाऊल ठेवलेलं होतं, आम्ही देखील एक पाऊल ठेवलं होतं, परंतु ह्या चर्चेमध्ये थोडं कुठंतरी एक डिवायशन जे काय असेल ते काय अजून आमच्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. याचाच निर्णय आमचे नितीन बानगुडे सर आणि जिल्हा प्रमुख संजय काटे यांच्यावर सोपवलेला आहे. आणि ह्या प्रक्रियेमध्ये इथले जे तालुक्यातले आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत, आमचे सागर पाटील असतील, आमचे शिवाई पडकर असतील, आमचे विजय चव्हाण असतील, आता ज्यांनी नव्यानं पक्ष केला विधानसभेचे आमचे बागले असतील, यांनी देखील सगळ्यांनी आमच्या पक्ष श्रेष्ठीकरण इथली पक्षाची भूमिका ही त्यांनी ठेवलेलीच आहे त्यांनी.
एकंदरीत बघितलं तर तुमचे वडील स्वर्गीय बाबुराव दुधाळ साहेब जवळजवळ 40 ते 45-50 वर्षे या शिवसेनेमध्ये काम करत होते. जत साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी 5 ते 10 वर्षे काम केलं. त्यानंतर सांगली जिल्ह्याचे उपप्रमुख म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, जत शहरामध्ये काम केलेलं आहे. त्याचा निश्चितपणे फायदा तुम्हाला होईल काय?
100%. कारण पक्ष ज्यावेळेस पक्षाची धुरा मान्य बाबाराव दुधाळ साहेब आमच्या वडिलांच्या वगैरे ज्यावेळेस आले होती त्यावेळेस त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रेरित होऊन काम केलं होतं. ते काम करण्याचा पक्षाचा जो त्यांचा त्यावेळेचा जो फॉर्म्युला होता आणि आत्ताचा जो फॉर्म्युला आहे तो 80% समाजकारण 20% राजकारण या दृष्टिकोनातून चालू होता. ज्यावेळेस बाबुराव दुधाळ साहेब ज्यावेळेस यांनी समाजकारण राजकारण असेल, पत्रकार क्षेत्रामध्ये असेल, ज्या ज्या माध्यमातून त्यांनी काम केलं त्यावेळेस 80% समाजकारण हाच दृष्टिकोन ठेवलेला आहे. आणि त्यांचाच वारसा ठेवून आम्ही देखील पुढे जाण्याचं काम जे करत आहोत ते आम्ही त्यांचं डोळ्यासमोर आदर्श आमच्यासमोर आहेत की 80% समाजकारण आणि 20% जमलं तर आपल्याला राजकारण करायचं, हेच आमचा बेस आहे. आणि आपण जे सांगितलं की जत तालुक्यामध्ये जो साखर कारखाना होता त्याच्यामध्ये व्हाईस चेअरमन त्यावेळेस त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून मिळालं होतं. परंतु याचबरोबरीने मी आपल्याला हे देखील सांगू शकतो की जत तालुक्यामध्ये गेल्या 10-20 वर्षाचा काळ जर आपण बघितला तर शिवसेनेनं आपलं अस्तित्व तिथं दाखवून दिलेलं आहे. ह्या नगराध्यक्षपदाचे जे आपले पाठीमागचे उमेदवार आहेत हे देखील कधी काळी शिवसेनेचे होते. अनेक जे नगरसेवक आहेत या नगर परिषदेमध्ये ते गेल्या काही वर्षामध्ये शिवसेनेचेच म्हणून पदाधिकारी होते. तालुक्यामध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती, ह्यातले आजी माजी जर पदाधिकारीचा आपण जर बघितला तर हे देखील पूर्वीपासून शिवसेनेचे होते.
प्रत्येकाचा पिंड शिवसेनेचा.
हा, प्रत्येक हे तळागाळातून आलेले हे शिवसैनिक आहेत, कारण त्या त्यावेळेस हे झालेले आहेत. आणि ज्या वेळेस पक्षाचा ज्यावेळेस स्वाभिमानाचा विषय होतो त्यावेळेस तळागाळातला शिवसैनिक हा जागा होतो, त्याच्यावर फुटलेला अंगार जो असतात ते निश्चितपणे ते त्यांच्यापर्यंत दाखवू शकलात. आणि ह्या निवडणुकीमध्ये मी जो आपल्यासमोर येत आहे तो याच उद्देशातून किंवा याच जाहीर पाठीमध्ये आपल्यासमोर येत आहे. कारण जे तळागाळातला शिवसैनिक आहे ज्याच्याबद्दल पक्षाचं चिन्ह त्यांना एक संधी आपल्या माध्यमातून मिळाली नव्हती की जतमध्ये जत नगर परिषदेमध्ये पक्षाच्या चिन्हासमोर किंवा हे जी चिन्ह लढवण्याची संधी होती ही आत्तापर्यंत मिळाली नव्हती. त्यामुळे येणाऱ्या काही या 4-5 वर्षा काळामध्ये आपल्याला जर चित्र दिसलं शिवसेनेत की थोडी आमची कमी बाजू असेल, परंतु हे जर का आम्ही पक्षाच्या जर काही नेत्यांच्या मार्फत किंवा आमच्या इथल्या उमेदवारांच्या मार्फत आम्ही जनतेसमोर ठेवलं तर निश्चित त्याचा फायदा 100% आम्हाला होईल असा मला विश्वास आहे.
एक तुम्ही आत्ता म्हणला आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो, तेच धुरा सांभाळत तुम्ही दरवर्षी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये तुम्ही पाणी पुरवठा करताय.
हो.
तो कसा क्षण असतो आणि किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
जवळजवळ मला वाटतं हे 13 ते 14वं वर्ष आता येणारं हे उद्या असेल. स्वर्गीय बाबुराव दुधाळ साहेब असताना देखील आम्ही ह्याच्या पूर्वी देखील आम्ही इथून जतच्या यल्लम्माच्या यात्रेमध्ये असणाऱ्या भाविकाच्यासाठी चांगलं पिण्याचं म्हणजे फिल्टरचं पाणी आम्ही त्या अनुषंगाने ठेवलेलं आहे. आमचे तिथले जे असणारे स्वयंसेवक म्हणून जे आमचे काम करणारे दादांचे जे कट्टर सहकारी म्हणून असणारे इराणा पाचंगे असतील, पप्पू परीट असतील किंवा अन्य पदाधिकारी असतील, त्यांच्यामार्फत ते आम्ही त्यावेळेस म्हणजे ते सौजन्य आम्ही आत्तापर्यंत ठेवलेलं आहे आणि इथून पुढच्या देखील काळामध्ये आम्ही ते ठेवणारच आहे. कारण महाराष्ट्रामधून लाखो भाविक तिथे येत असतात आणि त्यांच्या पाण्याची गैरसोय होऊ किंवा पाण्यानं कुठं तर एखादा माणूस आजारी पडू नये हे देखील प्रामुख्याने उद्देशच आहे. परंतु एखाद्या माणसाला जर तिथं रांगेमध्ये तासून तास जर एखादा माणूस उभारला तर त्याच्यामधून पिण्याचं पाणी किमान आपल्यामार्फत जातं आहे. याचं एक भाग्य मान्य डफळे सर साहेबांच्या या संस्थांच्या यांच्या वतीनं आम्हाला ते खरोखर लाभलं आणि त्यांच्या सहकार्यानं लाभलं, याचा मला खरोखर अभिमान आहे. आणि याच माध्यमातून काम करताना आमचे सहकारी मित्र विजय कोळे असतील यांचं देखील आम्हाला भरपूर सहकार्य मिळतं आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुढच्या देखील काही म्हणजे आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत समाजकारणाचं वृत्त आम्ही हाती घेतलेलं आणि ते आम्ही अखंडित आम्ही ठेवू.
हां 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 याबरोबर कोरोनात सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, ते कशा पद्धतीनं काम होतं तुमचं?
ज्यावेळेस कोरोना काळामध्ये यावेळेस महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री जेवळ आपल्याला आपल्याशी संवाद साधत होते, सर्व जनता आपली घरामध्ये थांबून होती की त्यावेळेस त्यांनी जो आपल्याशी कुटुंब प्रमुख या नात्याने जो संवाद साधला तर आपण बघितलं असेल त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये भाजपने फक्त आपल्याला टाळ्या वाजवणं आरत्या करणं ह्या पलीकडे कुठलं केलेलं नव्हतं, परंतु देशानं मान्य केलं की देशामध्ये जगामध्ये ते एक नंबरचे मुख्यमंत्री देशामध्ये यांनी कोरोना काळामध्ये चांगलं काम केलं. ह्याच पद्धतीचं वृत्त आम्ही हाती घेतलेलं आहे. आमचे आदर्श बाळासाहेब असतील, उद्धवसाहेब असतील यांच्या आदर्शानं आम्ही प्रेरित होऊन काम करणारे हे कार्यकर्ते आहोत. आम्ही आमच्या हातून जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीनं आम्ही कोरोनाच्या काळामध्ये एक जनसेवेचं काम म्हणून या आजारी पडणाऱ्या पेशंटला अनेक दवाखान्यामध्ये मी पोचवलेलं आहे. मी स्वतः माझ्या खांद्यावरती घेऊन असू द्या, उचलून असू द्या, किती तर पेशंटांना मी तिथंपर्यंत नेलेलं आहे. किती जणांचे तर प्राण त्यामध्ये वाचलेले आहेत. याचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या हातून निदान लोकांना आर्थिक मदत नाही करता आली तर निदान माणुसकीच्या नात्यातून जेवढं आम्हाला सहकार्य करता येईल, पोलीस प्रशासन असू द्या, सरकारी वर्कर कोरोना काळामध्ये जे जे काम करत असतील त्यांना देखील आम्ही पिण्याच्या बाटल्या असू द्या, आपलं त्यांना खाण्याची काही वस्तू असू द्यात किंवा काही लोकांचे रोजगार गेल्यानंतर काही लोकांचा रोजगार प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्यांना देखील आम्ही आमच्या माध्यमातून जेवढं काही शक्य असेल तेवढी मदत आम्ही 100% त्या पद्धतीने केलेली आहे.
जत तालुक्याच्या पूर्व भागातील 30 ते 40 गावं कर्नाटकात जाणार आहे असा नारा दिल्यानंतर त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब पण होते. त्यांनी उद्धव साहेबांना आदेश दिला की तुम्ही माडग्याळला जावा आणि त्यांच्या आदेशानुसार उद्धव साहेब माडग्याळला आले आणि त्या लोकांचं त्यांनी मन वळवलं आणि त्या ठिकाणी एक चारा छावणी सुरू केली त्यांनी. तब्बल मला वाटतं 2 महिने होते. तो क्षण कसा होता?
त्या वेळामध्ये मी त्यामध्ये उद्धव साहेब ज्यावेळेस जतमध्ये माडग्यामध्ये आले होते त्यावेळी मी स्वतः तिथं स्टेजवर उपस्थित होतो. त्यावेळचे आमदार प्रकाशअण्णा शेंडगे असतील त्यांच्या देखील माध्यमातून आम्ही त्यावेळेस काम केलेलं आहे. त्यावेळेस महाराष्ट्रभर पूर्ण दुष्काळचं सावट ज्यावेळेस पसरलं होतं त्यावेळेस जतच्या जनतेला टँकरनं पाण्याची पुरवठा हे शासन करत होतं. परंतु जनतेला पाणी जर झाली तर जनावरांसाठी कुठं ह्या शासनाने सोय केली नव्हती. परंतु त्यावेळेस उद्धव साहेबांच्या समोर आम्ही हे चित्र ज्यावेळेस लक्षात आलं आणि ज्यावेळेस इथली जनता आम्ही कर्नाटकात जातो हे ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस जत तालुका आणि ठाकरे घराणं एक अतूट असं नातं, एक विश्वास आहे की पूर्वीपासून, म्हणजे आता जो आपण उल्लेख केला तो मला वाटतं 12-14चा दुष्काळ असेल, परंतु त्या देखील पूर्वी देखील 1989च्या सालामध्ये देवी, म्हणजे मला आठवतं मी लहान असेल पण आपल्याला देखील माहीत असेल त्यावेळेस बाळासाहेबांनी जत तालुक्यामध्ये पहिल्यांदा टँकरची संकल्पना त्यावेळेस बाळासाहेबांनी काढली होती आणि त्यामध्ये वाड्या वस्त्यावर जाऊन आमचा जो तळागाळातला कट्टर शिवसैनिक आहे तर वाड्या वस्त्यावर जाऊन पाणी पोच करण्याचं काम त्यांनी देखील केलं होतं.
एक टँकर दिला होता
त्याच माध्यमातून ज्यावेळेस पुन्हा ही संधी आली त्यावेळेस आम्ही फक्त चारा छावणीच नव्हे, आपल्याला म्हणजे हां, दोन त्याच्याबरोबर 2 टँकरची व्यवस्था केली होती, चारा छावणीची व्यवस्था केली होती, अन्य आपल्याला चारा तिथं आणून आम्ही चारा देखील वाटला होता.
2 टँकर पण दिले होते. कोल्हापुरातनं चारा येतो.
हां, आमचे देवणे साहेब असतील त्यावेळचे ते कोल्हापूरचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे त्यावेळचे आनंद पवार असतील, यांनी देखील त्यावेळेस तिथनं आम्हाला अत्यंत म्हणजे तातडीची मदत आम्हाला जत तालुक्याला केली होती. आणि त्यावेळेस उद्धव साहेबांचा दौरा झाला होता, त्यावेळेस बाळासाहेब साहेब ठाकरे जिवंत होते. त्यावेळेस बाळासाहेबांच्या ठाकरे साहेबांच्या कानावर बातमी गेली की जत तालुक्यातील काही गाव कर्नाटकात जातो म्हणतात. त्यावेळेस उद्धव साहेबांनी त्यांनी तातडीचा आदेश केला की जो तिथं काय प्रसंग आहे किंवा तिथले जे शेतकरी काय म्हणतात, तिथलं शिवसैनिक काय म्हणतो, ते तातडीनं मला काय असेल कळवण्यात यावं आणि तिथलं जनतेशी संवाद साधावा असं तातडीनं आदेश आले. मला वाटतं एका रात्रीमध्ये त्यावेळेस आदेश आला आणि एका रात्रीमध्ये दुसऱ्या दिवशी उद्धव साहेब तिथं स्वतः उपस्थित झाले आणि माडग्याची चारा छावणी आम्ही यशस्वीरित्या महाराष्ट्रामध्ये शासनाचं कोणतंही आम्ही तिथं आर्थिक सहकार्य न घेता आम्ही ते त्यावेळेस दाखवून दिलेलं आहे.
याबरोबर आता जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीला रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर साधारण उद्या परवा दिवशीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. पण जत शहरामध्ये अनेक मोठ्या प्रचंड समस्या आहेत. नगरपालिकेच्या माध्यमातून घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, त्यानंतर डासांचं प्रमाण वाढलेलं आहे, गटारे अस्वच्छता आहेत, त्यानंतर जर बघितलं तर लहान मुलांना फिरण्यासाठी पार्क नाही, वृद्धांना फिरण्यासाठी पार्क नाही, त्यानंतर पिण्याचं पाणी 8 दिवसातून एकदा येते, अस्वच्छ पाणी आहे, यावर काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, सर्वप्रथम आपल्याला हे सांगू इच्छितो की जत शहरातला किंवा तालुक्यातला महत्त्वाचा प्रश्न असतो तो पाण्याचा.
तुमची भूमिका काय असेल?
त्याचबरोबर जत शहरात देखील हा पाण्याचा प्रश्न आहे. परंतु आपल्याला एक सांगतो की जतमध्ये जो पाणी योजना जी चालू आहे, आत्ता जे आपल्याला पाईपलाईनचं काम दिसतं ते काम हे उद्धव साहेब ठाकरे साहेब यांचं सरकार असताना त्यावेळची ही मंजूर योजना आहे आणि त्याचं श्रेय कुठं तर भाजप घेतलेलं आपल्याला दिसतंय. परंतु ही मूळची योजना ही उद्धव साहेबांच्या संकल्पना झालेली आहे. त्यामुळे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांचा देखील मोठा त्यांच्यामध्ये सहभाग आहे. ही इथली वस्तुस्थिती आहे. आणि जत शहरामध्ये जर अन्य समस्या जर आपण बघितला तर कचरा बघितला तर आपण बघितलेला आहे, आपण शहरातले नागरिक आहोत इथले. या जतच्या नगरपालिकेमध्ये आपला जो ज्या पद्धतीने कर जातो त्या पद्धतीची इथल्या नागरिकांना सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. प्रामुख्यानं जो कचऱ्याचा विषय असतो तो आपण बघितलेला आहे की अनेक वेळा म्हणजे वर्षातून मला वाटतं एक 10-20 वेळा तर असं होतं की कचरा उठाव ते बंदच होतात आणि कशा पद्धतीने होतात काय होतात ते आम्ही सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगत असतो की हां, ऐन दिवाळीत गाड्या बंद झालेल्या आहेत.
ऐन दिवाळीत 8 दिवस गाड्या बंद होत्या.
याचा देखील कुठंतरी शासनानं त्यावेळेस आम्ही देखील पाठपुरावा केलेला आहे की ऐन दिवाळीत असू द्या, ऐन सणासुद्धा जे काय त्या गाड्या बंद असतात, कचऱ्याचे ढीग रस्ते पडतात. परंतु गाड्या चालू झाल्या की परत ते घरातला तेवढा कचरा नेला जातो किंवा दुकानातला नेला, रस्त्यावर पडलेला कचरा हा तिथंच पडला जातो. याची विल्हेवाट लावण्याचं काम करत नाही. त्यामुळं ढासांच्या समस्या इथल्या नागरिकांच्या आरोग्यावर देखील परिणाम इथं सातत्याने होत आहे. आणि याचबरोबर इथल्या आरोग्याच्या समस्या जर बघितलं तर इथल्या नगरपालिकेचा एखादा चांगला दवाखाना या नगर पद्धतीच्या हद्दीमध्ये एक चांगला दवाखाना चालवण्याची गरज या भविष्यामध्ये हे देखील आम्हाला माहिती आहे. आणि त्या पद्धतीनं आमची संकल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जत तालुक्यामध्ये जत नगर परिषदेमध्ये एक चांगला नगरपालिकेचा दवाखाना असेल, लहान मुलांच्यासाठी नगरपालिकेच्या दृष्टीनं काही शाळा असतील, या नगर परिषद चिल्ड्रन पार्क असेल, नाना नानीसाठी एखादा वृद्धांच्यासाठी एखादा पार्क असेल, अशा सुविधा आमचा देण्याचा हा आमचा देखील इथला हे मानस किंवा ही संकल्पना आमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्याची पूर्तता करतो.
चिल्ड्रन पार्क असेल, पार्क असेल, गेले अनेक वर्षापासून इथल्या जे नाट्यरसिक आहेत त्यांची पण मागणी आहे एखादं नाट्यगृह इथं व्हायला पाहिजे, त्यासाठी काय करता येईल तुम्हाला?
नाट्यरस असू द्यात किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचे सर्वच कार्यक्रम, त्याच्यापासून ते क्रीडाचे कार्यक्रम, आपण ज्या इथं उभा आहे हे क्रीडा संकुलमध्ये असून इथं देखील अपुऱ्या समस्या आहेत. कारण क्रीडा संकुलमध्ये जे होणारे भविष्यातील जे तालुक्यातील खेळाडू आहेत ते अनेक खेळाडूंचा यामध्ये सराव या ग्राउंडवर होत आहे. आणि त्याच पद्धतीनं एक सांस्कृतिक आपण जे सांगितलं सांस्कृतिक एखादं भवन इथं होण्याच्या दृष्टीनं एक तालुक्याच्या दृष्टीनं एक गरजेचं आहे. आणि याचा पाठपुरावा आमचं जर सरकार असतं तर निश्चितपणे आम्ही आमच्या मंत्र्यांच्या मार्फत आमच्या ह्याच्याबद्दल आम्ही 100% केलो असतो. परंतु ह्या येणाऱ्या सरकारला कुठं तर ह्याची जाणीव करून देणं आणि ह्या मंजूर करून आणण्यादृष्टीनं आम्ही जनतेसंग कटिबद्ध आहोत. भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातील खेळाडू असू द्यात किंवा आपले इथले सांस्कृतिक कार्यक्रमातले सर्व सांस्कृतिक काम असू, इथले जे आपले तयार होतील त्यांच्यासाठी भविष्याच्या दृष्टीने एक चांगलं संकल्पनेनं आमच्या एखादं ते देखील आम्ही कार्य करणार आहोत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही आता नगराध्यक्ष पदासाठी मागणी केलेली आहे, त्यामुळे तुमच्याकडे काय विकासाची ब्लूप्रिंट काय?
विकासाच्या दृष्टीनं मी सर्वप्रथम आपल्याला एक उदाहरणार्थ सांगू शकतो की आज आपण बाजारपेठेमध्ये गेलात तर बाजारपेठेमध्ये आज तिथली अवस्था जर बघायला गेलं तर ह्या बाजारपेठेमध्ये बाजार घेण्यासाठी एखादा भाजीपाला मार्केट देखील या जत शहरामध्ये नाही आहे. हे दुर्दैव आहे लोकांचं की गाड्या कुठं तर पार्किंगला करून किंवा गाड्या कुठं तर आत घेऊन जातात, वाहतूकची व्यवस्था वाहतूक व्यवस्था खळखोंडणं बहुत जातो.
पार्किंग सुद्धा करता येत नाहीत गाड्या. एवढी प्रचंड अवस्था आहे.
त्यामुळं भविष्यामध्ये इथं फळ भाजीपाला मार्केट असू द्या, एखादा जे रस्त्यावर हातगाडीवाले आहेत किंवा रस्त्यावर जे विक्री करणारे जे व्यवसाय, छोटे मोठे जे व्यवसाय आहेत यांच्यासाठी एखादं मोठं एखादं पार्क असू द्या, हे देखील होणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं जो प्रश्न आहे, इथल्या जत शहरातलं एक थोडं अतिक्रमणाचा एक महत्त्वाचा विषय आहे. इथल्या झोपडपट्टी असू द्या किंवा वाढताना अतिक्रमण, ह्या समस्यासाठी एखादा म्हाडासारखा प्रोजेक्ट या जत शहराच्या धर्तीवर आणण्याची गरज या आमच्या संकल्प, आमची एक ब्लू प्रिंट म्हणून आमच्या ते आम्ही जनतेसमोर येत आहोत. आणि आताच आम्ही सांगितल्याप्रमाणे वृद्ध असू द्यात, लहान मुलं असू द्यात, क्रीडा असू द्यात किंवा अन्य कुठल्याही मार्ग असू, ह्या आमच्या संकल्पना आहेत. जतच्या दृष्टीनं मोठ्या आकाराचे रस्ते असू द्यात, या जत शहराला जोडणारा एखादा बायपाससारखा एखादा रिंग रोड असू द्यात, ह्या समस्या जतकरांसाठी महत्त्वाचा विषय आहे. कारण जतमधले प्रामुख्याने जे जाणारे मोठे जे रस्ते आहेत हे जत शहरातून जातात. या जत शहरातून जाण्यामध्ये ह्या वाहतुकीमध्ये वर्धेमध्ये अनेक ॲक्सिडेंटसुद्धा होत आहेत, लोक जीवाशी मोकत आहेत. ह्यामुळे होणाऱ्या भविष्यामध्ये आमचे ब्लू प्रिंट असे आहे की जतच्या साईडहून एखादा रिंग रोड ह्यामध्ये आम्हाला प्रस्तावित आम्हाला करण्यासारखं एक आमचं एक काम ध्येय आमचं ते देखील आमच्यासाठी एक ठरलेलं आहे.
आणखीन काय वेगळे ज्या विकासाच्या योजना आहेत त्या तुम्ही नेणार आहे लोकांच्या समोर?
आम्ही आपल्याला एक जनतेशी सांगू इच्छितो सर्वप्रथम की येणाऱ्या काळामध्ये आम्ही उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं इथला नगर अध्यक्षपदासाठी आम्ही इच्छुकच आहोत. आणि जर आम्हाला जनतेनं आशीर्वाद दिलं, जर नगराध्यक्षपदाचं जर आम्हाला जर संधी दिली तर आम्ही मुंबईच्या धर्तीवर उद्धव साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीचं शहरातलं तिथलं ज्या सोयीसुविधा इथल्या नागरिकांना मिळण्याच्या ज्या काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या दृष्टीनं आम्हाला मिळण्याच्या सुविधा आम्हाला आहेत. जर आपण जर बघितलं, मगाशी जे आम्ही सांगितलं ह्या ब्लू प्रिंटबरोबरच येणाऱ्या काळामध्ये इथले महाविद्यालय असू द्या, ST ST bus stop असू द्यात किंवा ह्यासोबत ST stand असेल, ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यासाठी किंवा युवकांच्यासाठी एक वायफायची सुविधा, म्हणजे जेणेकरून आता जर युग बघितलं तर धावत्या युगामध्ये इंटरनेटच्या माध्यमाच्या माध्यमातून जगाशी कनेक्ट होणारे युग आहे.
ST stand असेल. इंटरनेटचं युग आहे.
ह्या माध्यमातून इथं पार्कमध्ये असू द्या, इथल्या शाळा कॉलेजमध्ये ह्यामध्ये पाईपाच्या माध्यमातून कनेक्ट करण्याची कनेक्टिव्हिटी ही आम्हाला पुढच्या दृष्टीने राबवण्याची संकल्पना ही आमच्यामार्फत आम्ही 100% ते आमचं ध्येय धोरण म्हणून समज करतो आम्ही.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जत तालुक्याचे प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ. गेल्या 20-25 मिनिटांमध्ये एकंदरीत जत शहराच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट त्यांच्याकडं सध्या तयार आहे. त्यामुळं नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी त्यांनी वरिष्ठाकडे मागणी केलेली आहे. जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याशी सुद्धा त्यांची चर्चा सुरू आहे. जर युती झालेच तर युतीतून लढणार, समजा युती नाही झाली तर स्वतंत्रपणे जत शहरामध्ये त्यांनी संपूर्ण तयारी केलेली आहे. एकंदरीत येणाऱ्या 2 दिवसामध्ये याची जोरदार तयारी त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेली आहे. दुधाळ साहेब, आपण आमच्याशी येऊन वेगवेगळ्या विषयावरती गप्पा मारल्याबद्दल TV1 मराठीकडून तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.